नमस्कार, महाराष्ट्र टुडेमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. obc समाजासाठी झगडणाऱ्या pawan karwar यांच्यावर माजलगावमध्ये जीवघेणा हल्ला झाला. या हल्ल्यानंतर obc समाजामध्ये सध्या अस्वस्थता आहे. pawan karwar यांच्यावरील हल्ल्यानंतर काही प्रश्न प्रत्येक obc बांधवाला पडले आहेत. सध्या जी obc समाजाची चळवळ सुरू आहे ती चळवळ नेमकी कोणासाठी सुरू आहे? obc चळवळीला नेतृत्व आहे की नाही? obc समाजाच्या नेत्यांना चळवळीसाठी संघर्ष करणाऱ्या पोरांचं देणं घेणं आहे की नाही? obc समाजाने स्वतःच्या हितासाठी रस्त्यावर यायचं की नेत्यांच्या इशाऱ्यावर नाचायचं? munde भुजबळ नेमकं गप्प का आहेत? pawan karwar यांना रुग्णालयात जाऊन भेटण्यासाठी या नेत्यांकडे सध्या वेळ नाही का? असे अनेक प्रश्न pawan karwar यांच्या हल्ल्यानंतर किंवा यांच्यावर झालेल्या हल्ल्यानंतर उपस्थित झालेले आहेत. या सर्व प्रश्नांचे उत्तर अद्याप तरी obc समाजाला मिळालेलं नाहीये. त्यामुळं सर्वांच्या मनामध्ये अस्वस्थता आहे. pawan karwar यांच्यावरील हल्ल्यानंतर नेमकी परिस्थिती काय आहे? obc नेते आणि समाजाच्या मनामध्ये नेमकं काय चाललंय? obc आरक्षण बचाव लढ्यासाठी संघर्ष करणारे योद्धे घाबरले आहेत का? यासह इतर मुद्द्यावर सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महाराष्ट्र टुडे चॅनलला आतापर्यंत आपण सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो आत्ताच सबस्क्राईब करा. आमचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत तात्काळ यावेत यासाठी बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक जरूर करा. त्याबरोबरच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर पण करा. चला तर मित्रांनो, मूळ मुद्द्याकडे वळूया. मित्रांनो, maratha समाजाला obc मधून आरक्षण हवं आहे. बरेच maratha बांधव आता obc मध्ये आलेत. दुसरीकडं obc आरक्षण वाचवण्यासाठी प्राध्यापक laxman hake आणि नवनाथ वाघमारे यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये obc समाज एक होताना दिसतोय. मोर्चे काढण्यात येत आहेत, आंदोलनं सुरू आहेत, रॅल्या सुरू आहेत. obc समाजातील तरुण आपलं आरक्षण वाचवण्यासाठी आणि विरोधकांना जशास तसं उत्तर देण्यासाठी व्यासपीठं गाजवत आहेत. राज्यामधील प्रत्येक मोर्चामध्ये धनगर समाजाचं पोरग pawan karwar यांनी आपल्या धडाकेबाज भाषणामधून obc समाज बांधवांची मने जिंकली.
यातच माजलगावमध्ये सावरगाव नजीक एका हॉटेलमध्ये त्यांच्यावर अचानक जीवघेणा हल्ला करण्यात आला. या हल्ल्यामधून नशीब बलवत्तर असल्यानं पवन करवर बालबाल वाचले. पवन करवर यांच्यावर झालेल्या हल्ल्यानंतर अनेक प्रश्न उपस्थित झालेत मित्रांनो. करवर सध्या रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत, मात्र अजूनही obc मधील मोठे नेते गप्प आहेत. रुग्णालयामध्ये जाऊन करवर यांच्या प्रकृतीची विचारपूस करणे सुद्धा त्यांना योग्य वाटले नाही का, असं आता obc समाजाला वाटू लागलंय. निवडणुका जिंकण्यासाठी obc समाजाला ढाल म्हणून पुढे करायचं, obc समाजामधील नेते पुढे करायचं आणि आपल्याला जे काही मिळवायचं ते मिळवायचं, तेच नेते आता गप्प का आहेत? एवढंच नाही तर पवन करवर यांना रुग्णालयात जाऊन साधं भेटण्यासाठी या नेत्यांकडे वेळ नाही, यापेक्षा दुर्दैव काय असावं? हा मुख्य प्रश्न सध्या obc समाजाच्या मनामध्ये आहे. याचं उत्तर अद्याप तरी कोणत्याही obc बांधवाला मिळालं नाही मित्रांनो. पवन करवर सारखे असंख्य तरुण आज obc आरक्षण वाचवण्यासाठी धडपड करताय. जीवाची पर्वा न करता हे तरुण आक्रमकपणे आपली भूमिका मांडतायत. यातून त्यांच्यावर हल्ले होताना दिसतंय. obc नेते मात्र दुसरीकडे अजूनही गप्प आहेत, अजूनही उघडपणे भूमिका मांडत नाहीत. मात्र गप्प असे obc नेते मात्र गप्प राहिल्याने obc बांधव अस्वस्थ आहेत मित्रांनो. दुसऱ्या समाजाच्या तरुणावर जर हल्ला झाला तर त्या समाजातील मंत्री, नेते, आमदार, खासदार कसलीही पर्वा न करता थेट त्यांची भेट घेतात, भूमिका मांडतात, त्यांच्या पाठीशी असल्याचं रोखठोकपणे सांगतात. मात्र पवन करवर यांना भेटायला जाणं obc समाजातील नेते टाळत आहेत, भूमिका मांडायला टाळत आहेत. त्यामुळं नेमकं चाललंय काय? छगन भुजबळ असतील, मंत्री पंकजा munde असतील, धनंजय munde असतील, पडळकर असतील, यासह अनेक नेते आहेत obc चे. मात्र यातील एकही नेता laxman hake सोडले तर पवन करवर यांना भेटला नाही. वास्तविक पाहता obc चळवळ जी सुरू आहे ती नेमकी कुणासाठी सुरू आहे याचा विचार करण्याची सध्या वेळ आलेली आहे मित्रांनो. obc नेत्यांचं नेतृत्व टिकून राहण्यासाठी हा obc लढा सुरू आहे की obc आरक्षण वाचवण्यासाठी हा लढा सुरू आहे याचा विचार आता obc बांधवांना करावा लागेल. गावागावातील obc चे जे काही नागरिक आहेत हे स्वतःचं संरक्षण करण्यासाठी मित्रांनो आजही समर्थ आहेत, त्यांची चिंता करण्याची गरज नाही. मग जे सुरू आहे ते नेमकं कुणासाठी सुरू आहे हा सर्वात मोठा प्रश्न आहे. obc समाजामधील तरुणांमध्ये जे आहे किंवा याचं या बाबतीचं उत्तर अद्याप मिळालेलं नाही. पवन करवर यांच्यावर हल्ला झाल्यानंतर obc नेत्यांनी पाठबळ न दिल्याने आता obc चळवळीमधील काही जे काही तरुण आहेत हे अस्वस्थ झाल्याचं दिसतंय.
obc योद्धे धनराज गुटे यांनी कालच सोशल मीडियावर मित्रांनो दोन पोस्ट केल्या. यातून त्यांनी उघडपणे नाराजी व्यक्त केली. आपल्या पाठीशी कुणी नसेल, आपलं जर कुणाला काही देणे घेणे नसेल तर आपण लढायचं कुणासाठी, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला मित्रांनो. त्यामुळं कुठेतरी obc नेत्यांना राजकीय भूमिका वेगळी आणि सामाजिक भूमिका वेगळी घेऊन उघडपणे obc चळवळीमध्ये सहभाग द्यावा लागेल. एवढंच नाही तर obc तरुणावर हल्ले झाले तर पूर्ण ताकदीने त्यांच्या पाठीशी उभं राहावं लागेल. तसं झालं तरच मित्रांनो obc समाजामधील तरुण निर्भीडपणे आपली भूमिका मांडून संघर्ष करू शकेल. अन्यथा जे काही सध्या सुरू आहे ते तसेच सुरू राहिले तर मित्रांनो आपापले कामं बघा असा संदेश obc समाजामध्ये जायला वेळ सुद्धा लागणार नाही. त्यावेळी obc नेत्यांनी लक्षात घ्यायला हवं. तसं जर झालं, संदेश तसा जर गेला तर त्यावेळी obc नेत्यांच्या सभांना गर्दी राहणार नाही. obc नेत्यांना विचार करावा लागेल त्यावेळेस की आपण काय केलं. त्यामुळे आता वेळ अजून गेलेला नाही मित्रांनो, वेळ अजून गेलेला नाही. obc बांधवांना एकीकडे विचार करायला हवा आणि दुसरीकडं obc नेत्यांनी पण विचार करायला हवा. मित्रांनो, हा विषय कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा. pawan karwar यांच्या पाठीशी obc समाज बांधवांना उभं राहिलं पाहिजे की नाही याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा. obc नेत्यांनी आणि obc समाजानं यापुढं नेमकी भूमिका काय घ्यायला हवी याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा. obc नेत्यांनी सध्या जी काही चुप्पी साधली आहे त्या चुप्पीबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा. पुन्हा अशाच वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.